नमस्कार, आता इफेक्ट बातमी पाहूयात. अखेर सीबीएस न्यूज मराठीच्या झटक्याने प्रशासनाला आली जाग. पारेगावाला पुन्हा एकदा एस टी सुरू झाल्याने विद्यार्थ्यांचा प्रश्न मिटला. गेल्या दहा दिवसापासून पावसाचे आणि रस्ता नसल्याचे कारणे दाखवत व उडवाउडीची उत्तरे देत पारेगावाला येणाऱ्या सर्व एसट्या बंद करण्यात आल्या होत्या. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. वारंवार सूचना देऊन देखील प्रशासन यंत्रणा कुंभकर्णागत झोपी गेली होती. त्या प्रशासनाला जागे करण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी लोकशाहीचा चौथ्या स्तंभाकडे धाव घेत सर्व व्यथा सीबीएस न्यूज मराठीकडे व्यक्त केली. त्यानंतर एस टी महामंडळाच्या नियोजन शून्य कारभाराचा पारे गावातील विद्यार्थ्यांना फटका, एस टी बसेस सुरू करण्याची मागणी या सदऱ्याखाली अठ्ठावीस सप्टेंबरला बातमी प्रकाशित करण्यात आली. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबरला पारेगावचे माजी सरपंच संतोष पाटील यांनी देखील आगार प्रमुखांना भेटून निवेदन दिले होते. बातमी प्रकाशित होताच संबंधित प्रशासनाने रस्त्याची पाहणी करून हंगिरगे मार्गे एस टी सेवा सुरू केली. मात्र हंगिरगे मार्गाने एस टी सुरू झाल्याने काही नागरिकांना तिकीट दराचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः पारेहून चालू असलेल्या महामार्गाचे काम कासव गतीने, तेच काम जलद गतीने झाले तर अनेक अडचणी दूर होतील आणि पुन्हा एकदा घेरडी ते ठेत पारे ही एस टी सेवा सुरळीतपणे सुरू होईल आणि अनेक अडचणी दूर होतील. असोत, तोपर्यंत हंगिरगे मार्गाने एस टी सेवा केल्याने सीबीएस न्यूज मराठीसह प्रशासनाचे आभार सर्वसामान्य नागरिकांकडून मानले जात आहे. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, सीबीएस न्यूज मराठी, सांगोला.